मम्मी.
आजी तर लय उभा करणार मी आजीला.
हा, बोल बाई.
कोण पाहुणा आला आपल्या घरी आज?
आज पाहुणा आला बघा, कोण पाहुणा आलाय.
अगं बाई, अगं.
पाहुणी, पाहुणी आमची. हं?
डिंगली डिंगली.
आमची नातूबाई, नातूबाई.
हा, लय हुशार आहे, बरोबर
ईशाला
काय केलं आज जेवायला तिच्यासाठी मग?
कॅमेरा.
ईशाकाला घेऊन आले काल. हं? नुसती रडती रडती कालवा करती. जेवायला घेतलंय आम्ही तर.
काय केलं आज स्पेशल?
जेवायला बनिले चपात्या बनिल्या, ईशाकाला ज्वारीची भाकर बनिली, मेथीची भाजी आहे, ती पातळ भाजी बनवली ईशाकाला खायला. घे बाई, तुम्ही वाढून घ्या.
इकडे साबुदाणा बनेला.
तुम्ही जेवून घ्या, मग मी जेवते. ती तुम्हाला जेवून नाही द्यायची, मला जेवून नाही द्यायची.
मम्मीला उपास आहे.
मग पप्पाला दे आणि तू घे.
मला दी भाजी.
मग तुला म्हणलं झोपली होती तेव्हा जेवून घे. आ, वा, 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 बाबू.
डुमलू डुमलू.
तू बोलत नाही, आम्ही जेवतोच मग
गप्पा करायला पाहिजे आमच्या दीदीला, गप्पा करायला पाहिजे, नाहीतर लगेच रडायला सुरुवात करती. काय येणेच दे ना.
आता दे ना अशी.
मग दे येणे दे. आम्ही घेऊन काय शाणे येणे.
तिला मांडीवरच पाहिजे, खाली बसली की रडती.
हा.
तिला आधीच मांडलं पाहिजे बघ.
ओ.
लगेच वट काढते रडायला. लय राग येतो आमच्या बाईला, काय बोललं की रडती लगेच. हा, त्यांना बिन त्याला काय केलं आणि तुला तिचा हे. बघ, तिची मम्मी म्हणती मला कैरी खायला जमन का? मग तिची बाई खोकर मोठ्या मोठ्यानी. हा.
आंबट बाबा.
आंबटच आहे ते. आ दीदी, दीदी ग दीदी, दीदी ग दीदी, आम्हाला जेवून दे ना.
दिले तुम्हाला.
आमची दीदी बघा कशी कालवा करती.
घे म्हणलं तुम्हाला.
काय घे ना, तू जेव ना.
हिला ग.
नग, जेवून घ्या तुम्ही, मी जेवते नंतर.
हिला द्यायचं.
हा, लय कालवा करती म्हणते.
हम्म.
झोपली होती, जेवायला बसलो तर उठली लगेच.
तुम्हाला घ्या मम्मी, एका हाताने जमत.
नाही, मी खाते अगं, तुम्ही खा पहिलं.
या खाते म्हणलं चम्मच आणून देते.
ती रडायला लागली का मग काही सुधरत नाही.
हा, चम्मच देते नाही तर मग.
पडन तिच्या अंगावर तिकट बिकट. कशी बघत.
हम्म. दिलं सकाळी त्याला फोन केला.
जेवा. हा, दे ना. तुझं गरम केलेलं पाणी. आमची पाहुणी आली, 2 महिन्यांनी घरी आली आमची पाहुणी. कशी डोळे झाकी ती.
जा तिला.
बेडरूम मध्ये टाकलं तर उठून बसली.
तिला आत
मी बाबा ना.
ती लाईट चालू कर छोटी वाली.
ना, ना, ना.
खास जाते बस.
पातळ करून खान तेवढं एक घेते. हा, आण ना, तू आणायचं असलं तर खा ना. आण ना मग, आण ना. या जेवायला लगेच. कैरी आहे ना, लिंबू कशाला घेती?
हे गेले आंबट आहे म्हणून.
हा, तुला लिंबू खायचं काय?
खा ना, मला टाकायचं. एकली नको म्हणती, माणसात पाहिजे म्हणती.
हम्म.
लगेच उठवती. ऐकायला येतंय, बोललं की लगेच डोळे खोली ती.
हम्म.
मोठी झाल्यावर कॅमेरा लावला का मोबाईल काढून घेतोय.
नाही, थांब ना ग मम्मी, आजे मी काढते व्हिडिओ. भाजी मीठ बरोबर आहे. झालं बघा आमचं जेवण. आता पसारा आवरतो. आमची दीदी झोपली आता. जेवताना लय कालवा करीत होती, झोप आली तिला.
माझी नात म्हणा.
हा, माझी नातच नाव मग सांगितलं ना अगोदर, माझी नात आहे म्हणून. इशाक आली का आणलं इशाकाला तिला दाखवतो का?
सगळे दिसतात.
बाळापणाला गेलती आहे, 3 महिने तर आणली.
पवार पवार साहेब जेवण करून बसते सोफ्यावर.